नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक सुंदर जन्मकथा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ही हृदयस्पर्शी कथा आज आपण ऐकणार आहोत. तुकाराम महाराजाच्या जन्माची ही कथा आहे. तुकारामाचे वडील बोलोबा हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. ते दरवर्षी न चुकता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असत आणि दरवर्षी त्यांची पत्नी कनकाई माऊली त्यांच्या मागे लागत असे की मलाही पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला न्या. पण बोलोबा काही ऐकत नसत. ती आपल्या पतीला म्हणाली की जर यावेळी तुम्ही मला पांडुरंगाच्या दर्शनाला नेले नाही तर मी तुमच्या मागून येणारच. बोलोबाचा नाईलाज झाला, कारण स्त्रीहट्ट व बालहट्ट टाळता येत नाही. ते म्हणाले, मी तुला माझ्याबरोबर नेईन, पण एक अट आहे, तुला ती पाळावी लागेल. ती म्हणजे मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाकडे काही म्हणजे काहीच मागायचे नाही. कनकाई माऊली आनंदली. तिने पतीला सांगितले की मी काहीच मागणार नाही. पती पत्नी पंढरपुरास निघाले. तिथे पोहोचल्यानंतर कनकाई माऊली मनाशी विचार करत चालली होती की आज आलोच आहोत तर पांडुरंगाचे दर्शन घेऊ आणि पंढरपूरही पाहू. यात्रेतील बांगड्याची, खेळण्याची दुकाने हुरकून पाहत पाहत ती बोलोबाच्या मागून चालत असल्याने त्या दोघात अंतर पडले. बोलोबा पुढे निघून गेले आणि कनकाई माऊली मागेच राहिली. इकडे बोलोबा मंदिरात पोहोचले आणि पोहोचल्याबरोबर पांडुरंगाची मान तर वर होती, ती खाली झुकली. रखुमाईने पंढर पांडुरंगाला विचारले की सगळे भक्त दर्शनाला येतात तेव्हा तुमची मान वर असते आणि बोलोबा आल्यानंतर तुमची मान खाली का झुकली? त्यावर पांडुरंग रखुमाईला उत्तर देतात की जो सावकार असतो ना त्याचे आपण देणेकरी असतो आणि सावकार जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपली मान खाली झुकलेली असावी. म्हणजे बघा, बोलोबानी पण पांडुरंगाची निस्वार्थपणे भक्ती केली. इतकी भक्ती केली, इतकी भक्ती केली की प्रत्यक्ष देवच त्याचा देणेकरी झाला. त्यांनी देवाची भक्ती केली पण त्याच्याकडे कधी काही मागितलेच नाही. परमेश्वराची भक्ती करावी तर ही अशी. इकडे बोलोबा पांडुरंगाचे दर्शन घेऊन मागल्या दाराने बाहेर पडले आणि पुढल्या दाराने कनकाई माऊली देवळात आली. तिने पांडुरंगासमोर हात जोडले आणि एक टक देवाकडे पाहत राहिली आणि तोच क्षण साधून पांडुरंगाने तिला विचारले, बोल, तुला काय पाहिजे कनकाई माऊली? विचारात पडली की आता काय करावे? पतीची आज्ञा तर मोडता येत नाही, पण मनुष्य मोठा हुशार प्राणी आहे बरं का.
चातुर्य कुठे व कसे वापरावे हे त्याला बरोबर कळते. तिने मनाशी पुन्हा विचार केला की पतीने सांगितले की देवाकडे काही मागू नकोस, पण हे कुठे सांगितले की देव जर स्वतःहून काही देत असेल तर घेऊ नकोस. ती पांडुरंगाला म्हणाली, पोटी संतान नाही. देव म्हणाला, जा निश्चिंतपणे घरी, तुला मुलगा होईल. ती खूप आनंदली. हवं ते मिळाल्यावर माणूस देवाला जरा जास्तच प्रदक्षिणा घालतो नाही का? तिनेही बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. इकडे बोलोबा बाहेर वाट पाहत होते. त्यां त्यांच्या मनात विचार आला की आपल्या पत्नीला बाहेर यायला इतका वेळ लागेल लागला म्हणजे नक्कीच तिने देवाकडे काहीतरी मागितले असणार. असा विचार करीत असतानाच कनकाई माऊली समोरून येताना दिसली. तिने त्यांना देवळातला सगळा वृत्तांत सांगितला. ते सारे ऐकता क्षणी बोलोबा तिला म्हणाले, घेऊन पुन्हा देवाकडे निघाले. तिचा हात धरून तिला देवाकडे आणले आणि पांडुरंगाकडे बोट दाखवून म्हणाले, याने तुला आशीर्वाद दिला ना की मुलगा होईल, मग त्याला सांग की पुत्र व्हावा ऐसा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. जर मला तू पुत्र देणार असशील तर तुझी भक्ती करणारा, श्वासागणिक तुझेच नाम जपणारा, अखंड निष्कामतेने निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा आज्ञाकारक पुत्र दे. नंतर तुकोबारायाचा जन्म झाला, ज्यांच्या नावाचा डंका आजही वाजतोय. फळाची आशा धरून देवाची भक्ती कधी करू नये आणि जर काही मागण्याची वेळ आलीच तर अशी मागणी करावी. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.